नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे एस के ॲग्रो सर्व्हिसेस यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती. आज आपण फलटण तालुक्यातील पिंपरज या गावामध्ये आलो आहे. आमचे सहकारी शेतकरी सोमनाथ शिंदे यांच्या या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण आलो आहे. कृषीरत्न ॲग्रीमार्ट विडणी, आमचे नाळे काका यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या प्लॉटचं संगोपन केलं आहे. या प्लॉटसाठी त्यांनी आपलं जे एस के ॲग्रो सर्व्हिसेसचं सेंद्रिय खत आहे एस के रायझर याचा वापर केला आहे. तदनंतर त्यांना बाबा रायझर वापरण्यापूर्वी त्यांनी आता बऱ्याच इतर पिकात बी रायझर वापरले. नक्की रायझर खताबद्दल त्यांना त्यांच्या चालू वर्षी जी काही ऊसाची शेती आहे, त्यात कसा बदल जाणवला आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते नमस्ते. मला सांगा, हा किती एकराचा प्लॉट आहे आता जो ऊसाचा प्लॉट आहे आपण?
आता हा 25 गुंठ्याचा प्लॉट आहे.
25 गुंठ्याचा प्लॉट आहे.
हां,
साधारणतः हा किती दिवसाचा ऊस झाला आहे आता?
हा साधारण आता 8-8.5 महिन्याचा ऊस आहे आता.
8 ते 8.5 महिन्याचा ऊस झालेला आहे.
8-8.5 महिन्याचा ऊस आहे.
तर मला सांगा की रायझर वापरण्यापूर्वी तुमच्या म्हणजे काय अडचण आली ती प्लॉटला आणि रायझर वापरल्यानंतर काय बदल झाला?
हे रायझर ज्या वेळेला आपण वापरत नव्हतो त्यावेळेला ह्या ऊसाची सर्वांगीण वाढ दिसत नव्हती आणि ग्रोथ ज्या सिस्टममध्ये पाहिजे त्याच्यात नव्हता.
हां, बर बर. हां, बर.
आणि ऊसाला जी आपण हे म्हणतो का नाही बाबा हिरवळपणा, असा पानातलं प्रकाश संश्लेषण क्रिया, पानाची रुंदी हे दिसत नव्हता.
पानाची रुंदी. हा.
पीक बघितलं का असं बुरकटल्यागत पीक दिसायचं.
बर
म्हणजे असं पिकाकडं बघितल्यावर कसं लहान मुलाकडं बघितल्यावर समाधान वाटतं, तसं असं गोंडस पीक दिसावं अशा पद्धतीने ह्याची वाढ होते.
बर. बर
रायझर मी बेसळ डोसमध्ये वापरलं तर मला असा चांगला रिझल्ट मिळाला त्याचा.
बर बर
हां, रायझर मी गेलं आता 2 वर्ष झालं वापरतोय.
बर बर
म्हणजे आज बाकीच्या बी पिकांना मी वापरलं पण त्याची चांगली वाढ होते.
बर
कांद्याला ह्याला एकदम सर्वांगीण वाढ होते.
बर बर.
आणि जसं आपण दुधातून केशर देतो अशा टाईपमध्ये तुमचं हे प्रोडक्ट आहे.
हां हां.
म्हणजे त्या
म्हणजे तुमच्या इतर रासायनिक खतांसोबत जर सेंद्रिय खत रायझरची जर जोड असेल तर कोणत्याही पिकामध्ये अपेक्षित रिझल्ट
हां, एकदम अपेक्षित रिझल्ट 100% भेटतो.
खूप चांगले मिळतात.
खूप चांगले मिळतात. म्हणजे माणूस कसं काजू बदाम खाऊन होतं अशा टाईपमध्ये त्या ह्याचा सपोर्ट बेसळ डोसामध्ये तुमच्या ह्या खूप चांगल्या पद्धतीचा मिळतो.
हां, खूप चांगल्या पद्धतीनं काम करते.
आणि हाही काय आता ही लाईव्हच आहे सगळं तुम्हाला.
बर बर.
हां
मगाशी तुम्ही बोलता बोलता सांगितलं की थोडंसं तुमच्या घरगुती अडचणीमुळं ऐन बांधणीच्या टप्प्यामध्ये पाण्याचा म्हणजे पाणी कमी भेटलं होतं प्लॉटला.
हां, पण म्हणजे पूर्ण बळीच पडला होता ह्याला, कायच करू शकलो नव्हतो.
बर. प्लॉटकडं बऱ्यापैकी दुर्लक्ष झालं होतं.
दुर्लक्ष झालं आणि प्लॉट असं मनात भरण्यासारखा नव्हता.
बर. मग बांधणीच्या वेळेस तुम्ही
मग त्याच्यानंतर मग हा डोस डोस वापरला आणि मग त्या ऊसाची परत ग्रोथ चालू झाली आणि ह्या लेवलला परत स्टेप झालं पीक लेवलला आलं सगळं.
ओके, म्हणजे महिना दीड महिन्याचा गॅप पडून सुद्धा आज 8.5 महिन्याच्या मानाने तुमचा ऊस खूप चांगला बघण्यासारखा आहे.
पडून सुद्धा. हां,
या ठिकाणी जर बघितलं शेतकरी बांधवांनो तर ऊसाची जाडी खूप चांगल्या पद्धतीने जाडी आहे. हे जे एक बेटामध्ये साधारणतः 15 ते 20 ऊस खूप चांगल्या पद्धतीने आता जे खालनं कोंब निघतायत ते कोंबाची पण खूप जाडी आहे.
20 आहेत, 20.
आतमध्ये जर बघितलं तर पेऱ्यातलं अंतर, जाडी ह्या जर गोष्टी पाहिल्या तर ऊसाचं नियोजन खूप चांगलं आहे. सरांच्या शेतात आल्यानंतर एक गोष्ट जाणवली की आपण सतत सांगत असतो की ऊसाच्या शेतीमध्ये जी काही पारंपरिक पद्धतीने ऊस शेती केली जायची त्या पद्धतीने ऊस शेती न करता जे ऊसाचं बेसिक आहे त्या बेसिकमध्ये जर तुम्ही बदल केला तर अपेक्षित रिझल्ट खूप चांगले मिळतात. फक्त शेती खतं आणि औषधं वापरून शेती होत नाही. प्रामुख्यानं ऊसाच्या शेतीमध्ये जर पाहिलं आपण तर तुमच्या दोन सरीतलं अंतर, बियाण्यातलं अंतर, तुमच्या लागण करताना दोन टिपऱ्यामधलं अंतर, योग्य बियाण्याची निवड आणि सगळ्यात महत्त्वाचं सरांच्या जे प्लॉटमध्ये आपण पाहतोय ऊसाला ड्रीप. पिंपरस हा पट्टा कॅनोलच्या शेजारचा पट्टा आहे, पाण्याची काही कमी नाही, तरी पण सरांच्या शेतामध्ये ड्रीप आहे. ऊसाची शेती करत असताना शेतकऱ्यांना प्रामुख्याने या जर गोष्टी जपल्या तर खूप चांगलं ऊसाच्या शेतीमध्ये आपण बदल पाहतोय. एकरी 100 टन असतील, 120 टन, 130 टनापर्यंत लोक अगदी सहज उत्पादन घ्यायला लागलेत.
जातात.
पण ते फक्त काही खत औषधाने होत नाही, तर त्या ज्या काही बेसिक आहेत, मग ते दोन सरीतलं अंतर असेल, योग्य बियाण्याची गुणवत्तापूर्ण बियाण्याची निवड असेल, दोन रोपामधलं दोन टिपऱ्यामधलं अंतर असेल, नाही का. 43,560 स्क्वेअर फूट म्हणजे एक एकर क्षेत्र, त्यामध्ये कारखान्याला 43 ते 45 हजार ऊस जातात.
हो,
पण शेतकऱ्यांचा समज आहे की खूप दाट लावलं की उत्पन्न जास्त निघतंय, हे होत नाही.
उत्पन्न जास्त निघतं नाही.
आता सरांनी मगाशी बोलता बोलता सांगितलं की सरांनी ह्या वर्षी 4 फूट सरी सोडली, पण त्यात सुद्धा सर समाधानी नाहीत.
आता
सरांनी सांगितलं की पुढच्या वर्षी मी 5 फुटी सरी सोडणार आहे, नाही का.
5 फुटी सोडणार.
शेजारच्या प्लॉटमध्ये मला वाटतं हार्वेस्टिंग झालेल्या प्लॉटमध्ये पण तुम्ही रायझरचा वापर केला नाही का.
वापर केला होता.
साधारणतः 23 गुंठे क्षेत्रामध्ये किती ऊस निघाला?
ते 53 टन ऊस भरला.
23 गुंठे क्षेत्रामध्ये 53 टन ऊस भरला. ह्या भागामध्ये खूप जास्त पूर्वीपासून पाण्याची सोय असल्यामुळं जमिनी चिबडाल झालेल्या आहेत. जास्ती पाणी देऊन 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 ते अपेक्षित उत्पन्न आता शेतकऱ्यांना मिळत नाही. म्हणजे एकरी पण 50 टन निघत नाही, पण आपला अर्धा एकरामध्ये जवळजवळ 53 टन उत्पादन निघलं.
मिळत नाही, निघत नाही, निघत नाही. निघालं निघालं.
ह्या बी प्लॉटचं उत्पादन खूप चांगलं निघेल. काका, तुम्हाला काय वाटतंय प्लॉटकडे बघून?
नाही, प्लॉटला बघून मला खूप समाधानी आहे मी. आणि हा शेतकरी असा आहे की आपण सांगेल ते व्यवस्थितच करणार.
बर बर
2 वर्ष झालं रायझर मी आणल्यापासून पहिली बॅग ह्या माणसाने माझ्याकडून आणली, पूर्ण विश्वास.
बर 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 बर
आणि आणल्यानंतर त्यांनी प्रथम कांद्याला वापरली होती, नंतर ऊसाला वापरली, तर कांद्याचा सुद्धा रिझल्ट इतका जोरात आला तर ते हा शेतकरी पूर्ण समाधानी आहे. आणि एका बेटामध्ये कमीत कमी 20 ऊस झालेत आणि अजून बी कोंबारं खाली बारीक निघतात.
बर बर. आणि प्रत्येक ऊसाची जाडी, पेऱ्यातला,
प्रत्येक ऊसाची जाडी लांबी एकदम सुंदर आली. एवढ्या टेम्परेचर मानाने सुद्धा ऊसाची पानं जर पाहिली तर इतकी रुंद रुंद पानं आहेत, हिरवळ आहे.
हा, ही जर पाहिलं आपण तर जे आपण म्हणतो नाही का ऊसाची काळुकी, पेऱ्यातला पानाचं अंतर जर पाहिलं तर 4 बोट आरामात ऊसावरती बसतात, पानावर बसतात नाही का.
हां हां हां.
रेष एकदम खूप चांगले.
एस के ॲग्रो सर्व्हिसेसचा हाच प्रयत्न आहे की आता कुठंतरी अति जास्त रासायनिक खतांच्या वापरामुळे शेती नापीक होत चाललेली आहे, हे सर्व शेतकऱ्यांना समजते, पण त्याला पर्याय काय, तर एक चांगला सेंद्रिय खतामध्ये पर्याय देण्याचा प्रयत्न एस के रायझरच्या माध्यमातून एस के ॲग्रोने केलेला आहे. तर त्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का रायझर खताबद्दल?
खूप समाधानी आहे.
बरं, ठीक आहे.
100%. ह्यांना मी सांगतो युरिया तुम्ही वापरू नका, आणि हा
खूप समाधानी आहे.
हां हां,
खरंच हा शेतकरी ऐकतो, युरियाचा वापर करतच नाही.
ह्या ह्या ऊसाला एक दाणाही युरियाचा वापरला नाही.
हां हां, त्याच्यामुळे जीवाणूची मुळं हे होत नाही
बेसळ डोसामध्ये एक दाणाही युरियाचा वापरला नाही. युरिया वापरल्यानं ह्या वाड्याची लांबी वाढते आणि नुसतंच वाढतो ऊस दिसतो. आपण ॲक्च्युली तोडाय गेलं तर निम्मा वाडा निम्मा ऊस
म्हणजे लोकांचा एक गोड गैरसमज आहे की जर युरिया वापरला नाही तर पिकाला काळोखी येत नाही, पण काही नाही.
येत नाही, पण असं काही नाही आहे.
जर पाहिलं आपण तर हे कुठंच काळोखीला
ही काळोखी येते, पण युरियामुळं काळोखी दिसते, पण वाडा लांबतो.
बऱ्याच गोष्टी हानिकारक आहेत.
नुसता वाडा लांबल्यामुळं ऊसाची वाढ दिसून येते, पण ती ॲक्च्युली बघायला गेलं तर ऊस निम्मा आणि वाडा निम्मा
वाडा निम्मा अशा
आणि
असं होतंय.
पद्धतीने.
जीवाणूचं युरियामुळे जीवाणू सुद्धा मरतात.
हे मग ह्या ऊसामध्ये तसं नाहीये. तुम्ही वाडा बघा, वाडा बघायला गेलं तर
हां
अरुंद वाडा आहे.
हां.
अरुंद वाडा आहे आणि पेरे संख्या ज्या इथे बघा की इथपर्यंत वाडा आहे.
हा, पेरायचे इथपर्यंत
आणि तुम्ही ऊस युरिया घातलेला ऊस बघितला ना तर मोठं कमी कमी 5 ते 6 फूट नुसती वाड्याचीच उंची होती, असं आहे त्याच्यामध्ये.
तर <laughs> ऊसापेक्षा वाडा जास्त मोठा, वाड्याचीच उंची होती. ठीक आहे, ठीक. चला, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.